नमस्कार, मी उज्ज्वला, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंचगंगा नदीत थेट मिसळणारं जयंती नाल्याचं दूषित पाणी रोखण्याकडं महापालिकेचं दुर्लक्ष, प्रदूषण नियंत्रण मंडळाचा निष्कर्ष, अधिकारी कार्यकर्त्यांकडून नदी प्रदूषणाची पाहणी. इचलकरंजीत दोन दुचाकींची समोरासमोर धडक, एक ठार, दोघे जखमी. पोलीस ठाण्याच्या हद्दीच्या वादामुळे मृतदेहाची हेळसांड. सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागातील दोन टू डी इको मशीन तर आयसीयूमधील एबीजी तपासणी मशीन बंद असल्यानं गोरगरीब रुग्णांना बसतोय फटका. cpr प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष. एएस ट्रेडर्स प्रकरणाचा संथ गतीनं तपास करणाऱ्या आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचीच चौकशी होण्याची गरज. तपासी अधिकाऱ्यांच्या भूमिकेविषयी शंका आणि प्रश्नचिन्ह. पोलीस अधीक्षकांनी गांभीर्यानं पावलं उचलण्याची गरज. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती Kolhapur आत विविध उपक्रमांनी साजरी. बालचमूंच्या मिरवणुकीनं वेधलं लक्ष.